बाहेर गाड्यावर मिळते त्या पद्धतीने इथे मी अंडा भुर्जी बनवलेली आहे. अगदी Tasty लागते. तर बाहेर गाड्यावर ज्या पद्धतीने अंडा भुर्जी बनवते त्या पद्धतीने अगदी छान असा स्वाद आलेला आहे आणि टेक्स्चरही अगदी छान आलेलं आहे. बघू शकता अगदी मस्त अशी चमचमीत अंडा भुर्जी तयार झालेली आहे. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अंडा भुर्जी बनवण्यासाठी इथे मी काही साहित्य घेतलेले आहेत. तर सुरुवातीला मी इथे एक वाटण बनवणार आहे. 3 हिरवी मिरची घेतलेली आहे, 5 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं चिरून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेऊया. हे साहित्य आपण चिरूनही घेऊ शकतो, पण खाताना काय होतं, हे चिरल्यानंतर मिरची वगैरे दाताखाली आली तर तिखट लागू शकते, म्हणून अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. आता हे वाटण बाजूला ठेवलेलं आहे. इथे मी 2 कांदे, 2 लहान आकाराचे टोमॅटो चांगले पिकलेले आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्यही आपल्याला चांगलं बारीक चिरून घ्यायचं आहे. तर इथे मी बरोबर 6 अंड्याची अंडा भुर्जी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी 2 कांदे आणि 2 टोमॅटो छान असे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता इथे मी अंडी फोडून घेत आहेत. आपण डायरेक्ट ही ज्यावेळेस आपण कढईमध्ये फोडणी वगैरे टाकलेली असते त्यावेळेस ही डायरेक्ट अशी अंडी फोडून टाकू शकतो, पण इथे मी सुरुवातीला एका प्लेटमध्ये अशा पद्धतीने अंडी फोडून घेतलेली आहेत आणि अशी मिक्स करून घेत आहे. अशी चमच्याने किंवा दुसऱ्या कुठल्या साहित्याने आपण मिक्स करून घेऊ शकतो. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि कढईमध्ये 1 चमचा तेल ओतलेलं आहे आणि इथे मी 1 चमचा तूप टाकलेलं आहे. असं तेल 1 चमचा आणि तूप निम्म आणि तेल निम्म घेतलं ना अंडा भुर्जीची टेस्ट आहे ती छान लागते. जर तुम्हाला तूप टाकायचं नसेल तर 1 चमचा बटरही टाकू शकता. इथे मी पाव चमचा जिरे टाकलेला आहे. जिरेही चांगलं फुलून द्यायचं आहे, तडतडून द्यायचं आहे. आता जे सुरुवातीला आपण वाटण केलेलं होतं हिरवी मिरची, आलं, लसूण, ते छान असं परतवून घ्यायचं आहे. हे सर्व वाटण आहे ते आपण मध्यम गॅसवरती परतवायचं आहे. म्हणजे काय होतं, मिरचीतला जो तिखटपणा आहे तो जास्त राहत नाही, कमी होतो. आता हिरवी मिरची ही चांगली परतली की त्याच्यामध्ये जो चिरून घेतलेले 2 कांदे आहेत तेही टाकायचे आहेत. कांदे आपल्याला मीडियम गॅसवरती परतवून घ्यायचे आहेत आणि कांदे अगदी गोल्डन ब्राऊन किंवा लाल कलर येईपर्यंत परतायचे नाहीत, अगदी हलकेसे मऊ होईपर्यंत परतायचे आहेत. तर इथे बघू शकता कांदाही आपला मऊ झालेला आहे.
कांदा मऊ झाला की इथे जे चिरून घेतलेले टोमॅटो आहेत ते टाकलेले आहेत. टोमॅटो लवकर परतवावे किंवा मऊ व्हावे म्हणून 2 चिमूट याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आपल्याला हे टोमॅटोही चांगलं मीडियम गॅसवरती मऊ होईपर्यंत परतवायचं आहे. तर इथे बघू शकता 2 ते 3 मिनिटामध्ये हे कांदा आणि टोमॅटो चांगलं परतलेलं आहे आणि याला चांगलं असं तेलही सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कोरडे मसाले घालायचे आहेत. इथे मी 1 चमचा धने पावडर टाकलेली आहे, थोडीशी हळद आणि 1 चमचा मिरची पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर 1 चमचा इथे मी किचन किंग मसाला टाकलेला आहे. तर किचन किंग मसाल्याने या अंडा भुर्जीचा स्वाद आहे ना तो खूप छान येतो. आता हे नेहमी कोरडे मसाले परतताना आपण गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, नाहीतर हे कोरडे मसाले आहेत ना ते करपले जातात. आणि हे मसाले चांगले परतवावे म्हणून काय करायचं आहे, याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे. म्हणजे पाणी ओतलं म्हणजे काय होतं, हे मसाले करपत नाहीत आणि व्यवस्थित असे परतले जातात. तर इथं पाणी ओतून मी कमी गॅसवरती हे सर्व मसाले चांगले परतवून घेतलेले आहेत. आणि ते बघू शकता सर्व मसाल्याला अगदी छान असं तेल सुटलेलं आहे. अंडा भुर्जी चविष्ट होण्यासाठी हे जे सुरुवातीला आपण फोडणी मसाले टाकलेले आहेत ना, हे एकदम परफेक्ट असे परतले की अंडा भुर्जीची चव आहे ती अप्रतिम तयार होते. मस्त असे इथे बघू शकता तेल सुटलेलं आहे. आता हे सर्व एकदा अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं एकसारखी अशी चव तयार होते. आता मी याच्यामध्ये 1 चमचा बटर टाकत आहे. बटरने भरपूर असं छान अशी टेस्ट या अंडा भुर्जीला येणार आहे. ज्यावेळेस आपण गाडीवरची अंडा भुर्जी खातो ना त्यावेळेस तुम्ही बघत असाल त्या गाड्यावरती पण भरपूर प्रमाणामध्ये याच्यामध्ये बटर टाकलं जातं. बटरने याला अगदी छान असा स्वाद तयार येतो. आता जे आपण अंडी फोडून मिक्स करून घेतलेली आहेत ना ती याच्यामध्ये टाकायची आहेत. आणि आता गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि असं सतत हलवत मिक्स करायचं आहे. म्हणजे जे फोडणी आणि मसाले आहेत ना ते या अंड्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स होतात आणि असं सतत हलवत राहायचं आहे. आणि थोड्या वेळानंतर इथे मी ह्याच्यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी टाकलेली आहे, थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. हे टाकत असताना तेवढ्या वेळामध्ये इथे जी आपण अंडी टाकलेली आहे तीही शिजली जातात. अंडी शिजण्यासाठी फार काही वेळ लागत नाही. आता ही कढईला थोडंफार चिकटलेलं आहे तेही आपण उलथाण्यानं काढून घ्यायचं आहे.
आणि कंटिन्युअसली आपण असं हलवत राहायचं आहे आणि जसजसं हलवतो ना त्या पद्धतीने आपण ही अंडा भुर्जीचे चंक्स तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजे असे लहान लहान चंक्स तयार करायचे आहे. इथे आता आपली ही अंडा भुर्जी छान तयार झालेली आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि इकडे मी 2 पाव बटरमध्ये छान असे भाजून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी 2 कांद्याच्या फोडी घेतलेल्या आहेत, अर्ध लिंबू याच्याबरोबर घेतलेला आहे आणि जी आपण तयार करून घेतलेली अंडा भुर्जी आहे ती सर्व करून घेत आहे. बघू शकता अगदी मस्त अशी ही अंडा भुर्जी पाव तयार झालेला आहे. त्याच्यावरून डेकोरेट करण्यासाठी थोडीशी कोथिंबीरही टाकलेली आहे. अगदी चमचमीत आणि चविष्ट अशी ही अंडा भुर्जी पाव तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. नमस्कार.